नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विरोधी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम भगिनींनो, तुम्हाला घटस्थापनेच्या आणि नवरात्रीच्या साऱ्या भगिनींना खूप खूप शुभेच्छा देते. आणि भगिनींनो, आपल्याला म्हटल्याप्रमाणे आज जे आपल्या नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्याच दिवशी आपल्याला नवदुर्गेच्या रूपाने आज खूप मोठी आनंदाची अशी गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनातल्या सगळ्या शंका आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या दूर होणार आहेत. तर बघा, मी 3 दिवसापूर्वी पण व्हिडिओ केलेला होता आणि त्याच्यात देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं आणि आज परत एकदा सांगते. तर बघा भगिनी, आपल्या साऱ्या भगिनींना माहिती आहे की आपण गेल्या 20 सप्टेंबर पासून आपलं आझाद मैदानावर असेल किंवा आपलं जिल्हा पातळीवर असेल तर आपल्या आंदोलनाला सुरुवात झाली होती आणि त्याच्यानंतर 23 सप्टेंबर पासून तर आजपर्यंत आझाद मैदानावर आपल्या बऱ्याचशा भगिनी ह्या अजूनही कटिबंध अगदी तिथं तळ ठोकून होत्या, म्हणजे घरी देखील गेल्या नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या तिथंच होत्या. आणि जी गोष्ट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे ही अगदी खात्रीशीर आहे. आणि आझाद मैदानावर आपल्या असलेल्या आपल्या आयटक संघटनेच्या ज्या आपल्या ताई आहेत, वसीमा ताई, त्या युट्यूबर ताई आहेत आणि वसीमा ताईंच्या माध्यमातून मला अगदी क्लिअर कट आणि शाश्वत अशी माहिती मिळालेली आहे. आपण बऱ्याच साऱ्या भगिनींनी देखील त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल, परंतु बऱ्याचशा भगिनींना तरी मनात शंका होत्या, त्या साऱ्या दूर करण्यासाठीच माझा आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, वसीमा ताईंनी जे सांगितलं अगदी त्याच्यामध्ये सत्यता आहे. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रमुख 3 मागण्या होत्या की आपली ग्रॅज्युटी, पेन्शन आणि मानधनवाढ, या 3 प्रमुख मागण्या होत्या आणि इतर देखील आपल्या मागण्या होत्या. पण त्याच्यातली आपली एक मागणी 30 सप्टेंबरला आपल्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी घोषणा केलेली होती आणि त्या घोषणेचं रूपांतर म्हणजे आपल्याला जीआर मिळत नाही तोपर्यंत आपलं आझाद मैदानावर आंदोलन चालणार होतं. परंतु त्या आझाद मैदानावरील आंदोलनाला आज संध्याकाळी स्थगिती दिली. का दिली? तर आजच्या दिनी आपल्या त्या ज्या घोषणा दिलेल्या होत्या त्या मॅडम यांनी, तर त्या घोषणेचा जीआर हा रीतसर आज निघालेला आहे, परंतु सोमवारच्या दिवशी तो प्रत्यक्षामध्ये हातात मिळणार आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली मानधनवाढ म्हणजे सेविकाताई यांची 5,000 आणि मदतनीसताई यांची 3,000, म्हणजे दोघींची म्हणजे आतापर्यंत 10,000 ही सेविकाताई यांची होती आणि मदतनीसताई यांची 5,500 होती. तर आता त्यांची 8,500 म्हणजे 5,000 होती, सॉरी, तर त्यांची 8,000 होणार आणि सेविकाताई यांची 15,000 असं मानधनवाढ आपली झालेली आहे. आणि ही मानधनवाढ शाश्वत आहे, याच्यात कुठल्याही प्रकारचा म्हणजे आपण म्हणाल तर अजिबात रिस्क नाही. ह्या बातमीला तुम्ही अगदी रीतसर आणि खात्रीशीर खरं म्हणू शकता, कारण की तसा रीतसर जीआर लेखी स्वरूपामध्ये आपल्याला मिळालेला आहे. फक्त तो आता सोमवारी मिळणार आहे, अगदी कन्फर्म आहे. आता आपण विश्वास ठेवून चला की आपलं मानधन वाढ हे 100% वाढलेलं आहे. आपल्या मागण्या खूप साऱ्या होत्या. आता त्याच्यातल्या दोन प्रमुख मागण्या ज्या आपल्या देखील खूप महत्त्वाच्या आहेत, आता त्या दोन मागण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु ग्रॅज्युटी ही कोर्टाने मान्य केलेली आहे, तसंच शासनाला देखील ते मान्य करावंच लागेल. आणि तिसरी बाबा जी गोष्ट आहे ती खूप महत्वाची, ती म्हणजे पेन्शनची. तर आता जे आपल्या रिटायर होणाऱ्या ताई आहेत किंवा आपल्या ज्या रिटायर झालेल्या आहेत, तर यांना पेन्शन भेटणं देखील तेवढंच महत्वाचं आहे. परंतु 6 महिन्याच्या कालावधीमध्ये ते पेन्शनचा देखील जीआर काढणार आहेत आणि पेन्शनचा जीआर हा मात्र 2022 पासून ज्या भगिनी रिटायर झालेल्या आहेत तर त्यांच्यासाठी तो लागू होणार आहे. पण शासनाकडे पैशांची तरतूद किंवा त्याला टेक्निकल काही अडचण असतात, त्याच्यामुळे तो जीआर आता निघालेला नाही. परंतु भगिनींनो, आपण पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि आज मानधन वाढलं तर उद्या आपल्या तर दोन मागण्या देखील नक्कीच मान्य होतील. आणि आजपर्यंतच्या आपल्या ज्या भगिनी आहेत, ज्या अगदी एकोप्याने एकजुटीने आजपर्यंत आपला जो संघर्ष सुरू होता, आझाद मैदानावर असेल किंवा कुठं असेल, तर सगळ्या भगिनींचं देखील मी मनापासून अभिनंदन करते, त्यांना त्यांचे आभार मानते. कारण की खेड्यापाड्यावरच्या दूरच्या भगिनी ह्या एक दिवस दोन दिवस आंदोलनाला होत्या, परंतु त्या जवळपासच्या मुंबई परिसरातल्या म्हणजे ठाण्याच्या असतील, धाराशिवच्या असतील किंवा आपल्या जवळपास कल्याण असतील, डोंबिवली असेल, जवळपासच्या ज्या माझ्या भगिनी होत्या त्या साऱ्या भगिनी ह्या आझाद मैदानावर उपोषणापासून तर आजपर्यंत म्हणजे आपला जीआरचं ज्यावेळेस कन्फर्म झालं त्यावेळेस आपल्या आंदोलनाला स्थगिती देण्यात आली आणि आपल्या कृती समितीच्या माध्यमातून आज हा आपला खूप मोठा असा विजय झालेला आहे. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणखी एक गोष्ट सांगेल की वसीमाताई यांचे देखील व्हिडिओ खूप उत्तम असतात. वसीमाताईंनी देखील आपल्या ह्या जो लढा सुरू होता तर ह्या लढ्यामध्ये त्यांनी देखील खूप मोलाचं असं त्यांनी पण योगदान दिलेलं आहे. तर तुम्ही देखील माझ्या जशा व्हिडिओ पाहता तशा त्यांच्या देखील व्हिडिओ पाहत चला आणि ते देखील आपल्या सोबतच आहेत असं धरून चला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ देखील तुमच्यासाठी नक्कीच त्या देखील करतील आणि मी देखील करणार. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हीच बातमी मला द्यायची होती. खूप साऱ्या भगिनींच्या मनामध्ये शंका होत्या की ताई ही बातमी खरी आहे का, याच्यात शाश्वती आहे का, जीआर नक्कीच मिळाला आहे का? तर माझ्या त्या साऱ्या भगिनींना सांगू इच्छितो, भगिनी नको, खरोखर ही आपल्यासाठी नवरात्रीच्या मध्ये आपल्याला खूप असा आनंदाचा असं आनंद आपल्या साऱ्या भगिनींना झालेला आहे. आणि देव करो आपल्या त्या दोन मागण्या देखील लवकरात लवकर मान्य हो एवढंच. आता आपण याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकजुटीने राहा, आपल्यामध्ये कुठले वादविवाद होऊ देऊ नका. आणि अजून तुम्हाला डिटेल्सवारी अजून काही थोड्याफार राहिल्या असतील तर नक्कीच मी लाईव्हच्या माध्यमातून सांगेल, परंतु आजच्या पुरता एवढंच. धन्यवाद.